एक वेगळाच निर्णय. ही बाई जेव्हा पाहावं तेव्हा फोनवरच बोलत असते. कुणास ठाऊक कोणाशी काय बोलत असते? आपल्यापेक्षा बरीच मोठी दिसते. हिचा जर इतकाच नातेवाईकांशी संपर्क दांडगा असेल तर इथे कशाला आली या वृद्धाश्रमामध्ये? असे एक ना अनेक प्रश्न उमाबाईंच्या उदास मनामध्ये दहा दिवसांपूर्वीच आलेल्या नवीन रूम पार्टनरविषयी सुरू होते. आज संध्याकाळी विचारूच हिला, असं त्यांनी ठरवलं. संध्याकाळच्या वेळी त्या छोट्याशा रूममध्ये मधल्या देवळीत दिवा लावला. अगरबत्तीच्या वासाने खोली दरवळली. खिडकीतून नजरेआड होणारा सूर्य आणि पसरत जाणारा काळोख. दोघांच्या खुर्च्या खिडकीजवळच होत्या. उमाताई म्हणाल्याच आजींना, आजी, एक विचारू का तुम्हाला? खरंतर माझ्या आणि तुमच्या वयात असेल तीसेक वर्षांचं अंतर. मी साठ वर्षांची, तुम्ही? ती अंदाज लावते हे बघताच आजीच हसून म्हणाल्या, मला पंच्याऐंशी सुरू आहे गं. आजीच्या उत्तराचा धागा पकडत उमाताई म्हणाल्या, इतकं वय आहे मग असे राहिलेत किती दिवस म्हणून तुम्ही इथे येऊन पडल्या? आणि फोनवर इतक्या बोलत असतात म्हणजे सगळ्यांचे तर संपर्क चांगला दिसतोय तुमचा. कोणीही सांभाळलं असतं ना तुम्हाला? आजी हसतच म्हणाल्या, का गं, माझी पार्टनरशिप आवडत नाही का तुला? तशी उमाताई चाचपून म्हणाली, तसं नाही, उलट मी स्वतःलाच तपासून बघायला लागले तुमच्याकडे बघून. मला इथे आणून सोडलं म्हणून मी रुसले, रागावले आणि नातेवाईकांबरोबर कोणाशीही बोलत नाही, फोन घेतच नाही. पण तुम्ही तर सारखे आनंदी असतात आणि खुशाली विचारत असतात, आशीर्वादाची फुले देतात. म्हणून म्हटलं आज विचारावंच, इथे येणं काय हौशीने का? त्यावर आजी म्हणाल्या, कसं असतं ना उमा, जोपर्यंत सहज स्वीकार करायला आपण शिकत नाही तोपर्यंत आपण कशातूनच आनंद घेऊ शकत नाही. प्रत्येकाचं आयुष्य असतं गं. आपण आपलं जगून घेतो आणि पुढच्या पिढीचं जगणं आपल्या काळाशी जोडत बसतो. खरंतर त्यांनाही समजून स्वीकारलं तर छान होऊ शकते ही नात्यांची गाडी. पण जुन्या नव्यांची तुलना यातच निर्माण होतो दुरावे. अहंकाराच्या वेली फोफावत राहतात, कारण आपण सोडून द्यायला शिकत नाही. मोह गं. खरंच आपल्या संसारात सून आली की संपला किचन हे आधी स्वीकारता आलं पाहिजे ना? तिची सुरुवात आणि आपला शेवट यांची सांगड घालता आली नाही की वादविवाद, मग त्या पिढीने कधी जगायचं? असं जबाबदाऱ्या समजतात त्यांनाही. आणि चुकून शिकवण्यासाठी तुम्हाला आधी सोडावं लागतं ना? पण तुम्हीच घट्ट धरून बसता मग नाईलाजास्तव येथे येणारे वाढतात. तूही अशाच वादातून आली आहे हे कळलं आहे मला.
उमाताई आजीच्या बोलण्याने आत्मचिंतनात हरवली. या सहा महिन्यांपूर्वीचं सगळं डोळ्यासमोर आलं. दोन वर्षांपूर्वी आलेली सून आणि मग चहापासून ते स्वयंपाकघरापर्यंत आपण सतत आपलंच चालवलेलं भाषण. खरंतर नोकरी करून सगळं काही शिकत होती, पण आपल्यालाच सत्ता सुटत नव्हती. मग विकोपाला गेलेले वाद, चढलेले स्वर, सगळं मुलाच्या आवाक्याबाहेर. आणि मग झालेला हा निर्णय. खरंच आजी म्हणते तसं स्वीकारता आलं असतं ना? आपण आधार बनायला हवं होतं. पण आपल्या सहजतेने न स्वीकारणाऱ्या स्वभावाने आपण येथे येऊन पडलो. पण आजी ती स्वीकारते, मग ती का इथे? उमाताईंचा प्रश्न ऐकून आजी म्हणाली, मी नातसुनांपर्यंत बदल स्वीकारली, त्यामुळे आनंद घेत होते जगण्याचा. पण आता शरीर साथ देत नाही. आपल्याकडून त्यांना काही अपेक्षा नाहीत तरी आपल्याला आता तिथे त्रास होतो. आपलं रात्री बेरात्री होणारं जागरण, लघवीचा त्रास, तरी सकाळी उठून आपण आरामात घरी आणि ते बिचारे जाणार नोकरीवर. मग मीच हट्ट केला, इथे चोवीस तास सेवा आणि मैत्रिणी आहेत. करमणूक, जेवण सगळं मिळतं. थोडी त्यांना मोकळीकही मिळते आपल्यापासून. आपण जन्म दिला म्हणजे स्वतःच्या आनंदाच्या सीमा हरवून सतत आपल्याच अशा पायथ्याशी लेकरांनी बसावं अशी मानसिकता होऊ दिली नाही मी. त्यामुळे हे इथे येणं स्वतःहून स्वीकारलं. कुठलेही राग, लोभ मनात न आणता. आपल्यामुळे कोणाचे जगणे कंटाळवाणे असे असं मला मुळीच वाटत नाही. उलट आपली आठवण या अगरबत्तीच्या सुगंधासारखी दरवळत असणारी असावी. राख होऊन पडली आहे गं, पण दरवळ मनाला आनंद देणारी. हो, हो ना. उमाताईंनी बंद करून ठेवलेला फोन सुरू केला. सूनबाई आलीस का ऑफिसमधून? मी इकडे आनंदात आहे. रोज फोन करत जाईल. ठेवते फोन. आजीने उमाताईंचा हात हळूवार दाबला. दोघीही डोळ्यातून हसल्या आणि एकच श्लोक उच्चारला. अनंत ठेविले तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. अगरबत्तीची दरवळ आणि खिडकीतून रेंगाळत दिसणारा संधीप्रकाश बरंच काही सांगून गेला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.